हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Sovereignty. Sovereigntyचा मराठीत अर्थ राज्यातील अंतिम सत्ता, सार्वभौमत्व, सर्वसत्ताधिकार, राजकीयदृष्ट्या स्वतंत्र व स्वयंशासित देश होत आहे. Sovereigntyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He said that the sovereignty of the parliament must be preserved. दुसरा वाक्य आहे, The country claims sovereignty over the island. तिसरा वाक्य आहे, Sovereignty resides with the people. चौथा वाक्य आहे, Demonstrators demanded full sovereignty for the state.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.